या 6 गोष्टींशिवाय कोणी यशस्वी होऊ शकत नाही. नंबर 1, मेहनत. नशिबापेक्षा तुमच्या हातावर विश्वास ठेवा. 2, संयम. ज्यांचा संयम संपला तो युद्ध हरला. 3, त्याग. स्वप्नासाठी तुम्ही त्याग केला नाही तुमच्या स्वप्नांचाच तुम्हाला त्याग करावा लागेल. 4, सातत्य अर्थात कन्सिस्टन्सी. सातत्य ही अशी गोष्ट आहे की जी सामान्य माणसाला असामान्य बनवू शकते. 5, शिस्त. मोटिवेशन मिळालं तर आपण काम करत राहतो, पण शिस्त असली तर आपण प्रगती करत राहतो. 6, आत्मविश्वास अर्थात कॉन्फिडन्स. आत्मविश्वास म्हणजे नेमकं काय? ज्यांना मी आवडत असेल किंवा आवडत नसेल तरी ठीक आहे.